म्हणतील आत्ताशी एंगेजमेंट करतो आणि कसलं सुख कळलं तुला. हा, पण नाही, खरं तर आठ वर्षांचा प्रवास आहे. या प्रवासामध्ये एकमेकांना ओळखण्यापासून, एकमेकांच्या कलागुणांना ओळखण्यापासून, एकमेकांच्या निगेटिव्ह पॉइंट्सला ओळखून त्याला पॉझिटिव्हरित्या बघण्यापर्यंत आणि त्या पॉझिटिव्हली सगळ्या गोष्टी आण- आणून आजचा हा दिवस आणण्यापर्यंतचा प्रवास खरंच खूप मोठा आणि खूप शिकवणार आहे. माणूस म्हणून मी स्वतः खूप बदललो या सगळ्या प्रवासामध्ये. आणि अं, म्हणजे काय म्हणतो ना आपण, एखादं नातं सुरू करतो ते पूर्णत्वाला आणणं खूप महत्वाचं असतं. आणि आमचं पहिल्यापासून म्हणणं होतं की आपण जर का नात्यामध्ये अडकतोय तर ते नातं पूर्ण करूनच राहायचं, भले काही हो. सो याचं सगळं क्रेडिट मी शिवानीला देईन की अं, मी तर होतोच सोबत, पण तिने ते टिकवून ठेवलं किंवा तिने प्रत्येक वेळेस डाऊनफॉल्स येतात, अपसाईड डाऊन्स होतात, पण ती कायम सोबत होती म्हणून आता इथे सोबत आहे. आणि हेच खरं सुख मला कळलंय. आणि मला वाटतं की आता हिचा हात जो धरलाय तो आता शेवटपर्यंत काही सुटायचा नाही. आणि अं, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद तर आमच्या डोक्यावरती आहेतच, त्यामुळे चिंता करायची काळजीच नाही. स्वामी समर्थ महाराज आहेत आमच्या पाठीशी, आमचे महाराज आहेत, गुरु महाराज ते पण आहेत. त्यामुळे त्या सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी घेऊन, तुमच्या सगळ्यांचं प्रेम अं, पाठीशी घेऊन मी आता नवीन आयुष्याला सुरुवात करतोय. इथे खूप माझी जवळची माणसं सगळी जमा झालेली आहेत, त्या सगळ्यांना माझा मनपूर्वक नमस्कार नमस्कार करतो मी. जिथून सुरुवात झाली, आमचं नातं जिथं घडलं, ते आमचे नाट्यमल्हार फॅमिली, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे. आज जो काही आहे, जो काही दिसतोय तो जस्ट because of Natyamalhar, की तिथून आम्ही काहीतरी केलं, पोटेन्शियल घेतलं, घडवलं, प्रेमात पडलो, मग दोघांनी एक- एकत्र मिळून नाटक केलं आणि आता संसार करतोय. नाट्यमल्हार फॅमिली. परत निवेदिता ताईंसारखी व्यक्ती आज इथे माझ्या फक्त कौतुकासाठी आणि प्रेमाखातर इथे येते, त्यांचं पण मला मनपूर्वक अभि म्हणजे आभार मानावंसं वाटतात. माझे सगळे नातेवाईक, आई वडील जे अहोरात्र या सगळ्या गोष्टींसाठी राबले, माझ्या आत्या, मामा, काका, काकू, मावशा, सगळ्या सगळ्यांना love you all. Thank you so much. तुम्ही आज आलात, माझा सगळं आजचा दिवस स्पेशल केला. Thank you so much. असंच प्रेम आशीर्वाद राहू द्या. आणि शिव, I love you.
Thank you, I love you too. आणि अ, खरंच अ, बाकी आता सगळंच अमितनी सांगितलंय, अ, नाट्यमल्हार किती महत्वाचं आहे आणि अ, कारण तिथूनच ऑब्व्हियसली सुरुवात झाली आणि बाकी सगळेच मेंबर म्हणजे आता ते मोजताही येणार नाही एवढी सगळी जवळची माणसं आहेत आणि ती टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे जात राहिलो, पण आम्ही अ, त्या लोकांना कधी सोडलेलं नाहीये. सो फॅमिली असेल, आई बाबा, ताई, भाऊजी, मामा, मामी, माझे सगळे भावंड, त्यात आता काही मिसिंग आहेत, मी त्यांना खूप मिस करते खरं तर, बट ठीक आहे, ते कायमच त्यांचे आशीर्वाद आणि त्यांचं प्रेम आहे. सो सगळ्यांना thank you so much की तुम्ही तुमचा खरंच अमूल्य वेळ काढून आलात, कारण नुकतीच दिवाळी झाली आहे, सगळ्यांना सुट्ट्या होत्या, पण त्यातही तुम्ही कुठे न जाता किंवा तुमच्या सुट्ट्या मॅनेज करून तुम्ही आलात. So thank you so much एक तर त्यासाठी. आणि बस आता फार वेळ घेत नाही, छान छान जेवा आणि फूड खरंच एन्जॉय करा, कारण सगळ्यांना माहिती आहे की संजोगचं फूड खूप छान आहे. सो सगळेजण एन्जॉय करा आणि बस love you all, thank you so much, thank you.
आणि मला एक मेन्शन करायची गोष्ट, खूप महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे आभाराची. आम्ही जे कॉस्ट्युम्स घातलेत ते पण आम्ही आम्हाला कोलॅबोरेशन्स मध्ये आम्ही कॉस्ट्युम्स आणलेले आहेत. सोळा मेन्स वेअरचे आभार, तिचा कलाक्षेत्रमचे आभार, तिची ज्वेलरी आष्टीकर ज्वेलर्सचे आभार.
आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे दोघांचेही लुक, जे अलिशा आणि कल्पना सातत्याने मला वाटतं मी जशी अपी म्हणून प्रेझेंट होते लोकांसमोर, तर ती त्या दोघींमुळेच होते, कारण ते खूपच सुंदर लुक क्रिएट करतात सगळ्याजणी. आणि सगळंच ओव्हरऑल डिझायनिंग आणि सगळं सगळं. नेहा, नेहा तू जिथे कुठे आहेस तू हात वर कर एकदा, तुझ्याशिवाय आम्ही अपूर्ण आहोत.
नाही तिकडे गेले.
अच्छा ठीक आहे, बट नेहा शिवाय आम्ही दोघेही जण अपूर्ण आहोत. So thank you so much Neha, आणि तुम्हाला सगळ्यांचेच मनपूर्वक आभार की तुम्ही इथे आलात आणि एवढं प्रेम केलं. Thank you so much.
आणि इट्स मज्जा चॅनल ज्यांचं लाईव्ह कंटिन्यू एक एक पोस्ट प्रत्येक मोमेंट ते टाकताय. Thank you so much it's मज्जा, आम्हाला मज्जा आली. <laughs> Thank you so much all of you, thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.